पनीर न वापरता पनीरच्या भाजीसारखी भाजी कशी बनवायची, चला बघू. मी आधी सांगितल्याप्रमाणे भाजी आपली ही पनीरची दिसत असली तरीसुद्धा ही पनीरची नाही तर बेसनची आहे. एका पातेल्यामध्ये 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. या बेसन पिठामध्ये थोडंसं ताक टाकायचं आणि याचं भज्यांसारखं बॅटर किंवा पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर ताक टाकताना थोडं थोडं करून टाकायचं, कारण जास्त टाकलं तर बेसन पिठाच्या गोठळ्या होऊ शकतात. तुम्हाला ताक टाकायचं नसेल तर 3 ते 4 चमचे यामध्ये तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे असलेलं हे ताक थोडंसं कमी आंबट असल्यामुळे यामध्ये परत मी थोडंसं ताक टाकलेलं आहे आणि छान एकत्र करून घेतलं. बेसन पिठाचं हे मिश्रण खूप जास्त घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी परत अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडंसं किसून घेतलेलं अद्रक, थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट, पाव चमचा हळद, चिमूटभर तिखट लाल मिरची पावडर, पाव चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरे आणि थोडंसं हिंग यामध्ये टाकायचं आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं. बेसन पिठाचं हे मिश्रण घट्ट न ठेवता आपल्याला पातळ बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी चमच्याने दाखवत आहे. एवढं हे मिश्रण पातळ ठेवायचं आहे. नंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं बेसन पिठाचं सर्व मिश्रण टाकायचं आणि कमी ते मध्यम आचेवरती याला एकसारखं ढवळत राहण्याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. फक्त मिश्रण शिजवत असताना गॅस कुठेही मोठा करू नका, कमी ते मध्यम किंवा मध्यम ठेवू शकता आणि याला एकसारखं ढवळत राहायचं, नाहीतर यामध्ये गाठी होऊ शकतात. फक्त 4 ते 5 मिनिटांमध्येच मिश्रण मस्त घट्ट होते. हे मिश्रण शिजलं की नाही हे कसं चेक करायचं, असं चमच्यावरती धरून बघायचं आणि खाली पडत नाही आहे आणि हलकंसं गरम झाल्यानंतर हे सेट सुद्धा झाल्यासारखं दिसत आहे. याचाच अर्थ हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि दुसरीकडे मी एका डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. या तेल लावलेल्या डब्यामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण डब्यामध्ये काढून घेतल्यानंतर एका वाटीला खालच्या बाजूने तेल लावून या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आपण वडी किंवा बर्फी बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पसरवतो अगदी तसंच इथे पसरवायचं आहे. यावरती मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे, तुम्ही तीळ सुद्धा टाकू शकता. आता याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊ. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा कापून टाकलेला आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर सुद्धा यामध्ये टाकायची आणि झाकण लावून याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. वाटण करत असताना यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी सुद्धा टाकू शकता. एकसारखं असं बारीक वाटण बनवून झालेलं आहे आणि दुसरीकडे बेसन पिठाचं मिश्रण सुद्धा पूर्ण थंड झालेलं आहे. आता याला आपण डिमोल्ड करू, म्हणजेच एका ताटामध्ये डबा उलटा करून याला काढून घेऊ. डब्याला तेल लावलेलं असल्यामुळे अगदी सहज हे बाहेर निघते. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. तर चाकूला हवं असेल तर तुम्ही तेल सुद्धा लावून घेऊ शकता, पण मी तेल न लावता याच्या वड्या कापून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी आरामात सहज याच्या वड्या कापल्या गेलेल्या आहेत आणि मस्त लवचिक अशा झालेल्या आहेत.
या बेसन पिठाच्या वड्यांची भाजी पनीरच्या भाजीपेक्षा सुद्धा खूप चविष्ट लागते, मस्त मसालेदार आणि चमचमीत. आता आपण याची ग्रेव्ही बनवायला घेऊ, म्हणजे त्याचा रस्सा बनवायला घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये 3 पळी तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून टाकायचं. नेहमी आपण भाजीमध्ये जे खडे मसाले टाकतो ते सर्व खडे मसाले यामध्ये टाकायचे. मिरे, लवंग, दालचिनी, मोठी इलायची, छोटी इलायची, एक स्टार फूल, थोडीशी जावित्री, थोडीशी कढीपत्त्याची पानं. 10 ते 15 सेकंद तेलावरती परतून झाल्यानंतर यामध्ये आलं, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकायची आहे. ही पेस्टसुद्धा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. नंतर यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं. बेसनची कुठलीही भाजी असू देत त्यामध्ये हिंग टाकायचंच, म्हणजे पोटाला जास्त त्रास होत नाही. नंतर बनवून घेतलेलं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीचं वाटण यामध्ये टाकायचं आणि छान तेल सुटेपर्यंत तेलावरती परतून घ्यायचं. हळूहळू वाटणाने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे आणि वाटणाचा रंगसुद्धा आधीपेक्षा बऱ्याचपैकी बदललेला आहे. या स्टेजला यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर पोहे खाण्याचा अर्धा चमचा बेसन पीठ मी यामध्ये टाकलेला आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे ग्रेव्हीला किंवा रस्स्याला एक संथपणा येतो आणि मस्त घट्टसरपणा सुद्धा येतो. मंद आचेवरती 2 मिनिट बेसन पीठ भाजून झालेलं आहे. यामध्ये आता तिखट लाल मिरची पावडर टाकायची, 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, 1.5 चमचा यामध्ये गरम मसाला टाकायचा, अर्धा ते पाऊण चमचा हळद आणि अर्धा चमचा चाट मसाला यामध्ये टाकायचा आहे. 1 मिनिट झाले, सर्व मसाले मी छान तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. यामध्ये आता पाणी टाकून घेऊ. तर अंदाजे अर्धा ग्लास एवढं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचं आणि सर्वात कमी आचेवरती छान तेल सुटेपर्यंत हे वाटण किंवा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सर्वात कमी आचेवरती मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे. आता याला छान एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकायचं. इथे पाणी टाकत असताना अंदाजानेच पाणी टाकायचं आहे. तर मी इथे जवळपास 1.5 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर बनवून घेतलेल्या बेसन पिठाच्या सर्व वड्या टाकायच्या. तुम्हाला हवं असेल किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर ह्या वड्या तुम्ही तेलामध्ये हलक्याशा तळून सुद्धा घेऊ शकता. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार याला शिजवून घ्यायचं. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. भाजी मी मस्त शिजवून घेतलेली आहे आणि भाजी ही मी थोडीशी घट्टच ठेवलेली आहे. याला रस्सा किती घट्ट पातळ हवा हे तुमच्या आवडीनुसार ठेवायचं. नंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान एकत्र करून घ्यायची. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी पनीरच्या भाजीसारखी दिसत आहे.
भाजी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.